G nine Marathi, आवाज जनसामान्यांचा. दौंड तालुक्यातील सर्व शासकीय विभागातील अधिकाऱ्यांची आमदार राहुल कुल यांनी नुकतीच आढावा बैठक घेतली. यावेळी नाणवीज पोलीस प्रशिक्षण केंद्र प्राचार्य श्रीयुत ठाकूर, राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक पाचचे सहाय्यक समादेशक सुनील सरोदे, उपविभागीय अधिकारी मिनाज मुल्ला, तहसीलदार अरुण शेलार, गटविकास अधिकारी प्रशांत काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी बापूराव दडस, दौंडचे पोलीस निरीक्षक गोपाळ पवार, यवतचे पोलीस निरीक्षक नारायण देशमुख, मुख्याधिकारी तथा प्रशासक दौंड नगरपालिकेचे कावळे, उपअभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग हरिश्चंद्र माळशिकारे, मयूर सोनवणे, उपअभियंता मुख्यमंत्री ग्रामसडक योजना चेतन शिंदे, उपअभियंता जिल्हा परिषद बांधकाम विभाग दत्तात्रय पठारे, महाराष्ट्र जीवन प्राधिकरण पुणे जलजीवन मिशनचे पुणेचे आदी अधिकारी उपस्थित होते. यावेळी बैठकीत अनेक मुद्द्यांवर सविस्तर चर्चा करण्यात आली. नगरपालिका अंतर्गत येणाऱ्या पाणीपुरवठा योजना, जलनिस्सारण योजना आणि अंतर्गत रस्त्यांच्या साठीचा एकत्रित आराखडा एक महिन्यात तयार करावा. राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक पाच आणि सात तसेच पोलीस प्रशिक्षण केंद्रासाठी आवश्यक असलेल्या सर्व सुविधांचा आराखडा तयार करून मंजुरीसाठी राज्य शासनाकडे पाठवण्याच्या सूचना करण्यात आल्या. तालुका क्रीडा संकुलासाठी मंजूर करण्यात आलेल्या निधीची कामे तातडीने सुरू करावी. आवश्यक निधीचा प्रस्ताव तसेच उपक्रीडा संकुलासाठी आवश्यक जागेचा प्रस्ताव तयार करण्यात यावा. नाट्यगृहासाठी जागा हस्तांतरण आवश्यक निधीसाठी अंदाजपत्रक तयार करण्यात यावे. तालुक्यातील सर्व शासकीय इमारतीसाठी आवश्यक जागांचे प्रस्ताव तयार करून ते शासनास सादर करावे. दौंड पोलीस स्टेशन उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयाचे काम पुढील आठवड्याभरात सुरू करावे. तसेच तालुक्यातील इतर सर्व प्रस्तावित मंजूर आणि प्रगतीपथावर असलेल्या कामांची समीक्षा करण्यात आली आहे. विकास कामे आणि शासकीय योजनांचा आढावा घेण्यात आला. यावेळी कामे वेळेत पूर्ण करण्याचे निर्देश उपस्थित अधिकाऱ्यांना आमदार राहुल कुल यांनी दिले आहेत. G nine मराठीसाठी बबनराव धायतोंडे, दौंड.